नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर पुणे मोशी कांदा आहे लोकल, आवक आठशे सत्तावीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे पुणे मोशीमध्ये पाचशे रुपये, तर सर्वसाधारण नऊशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त इथे तेराशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक आलेली आहे इथे पुणे मांजरीत एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर बाराशे, सर्वसाधारण दर आहे चोवीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीत सव्वीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे मांजरीत चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती, कांदा लोकल, तर आवक बावीस क्विंटलची पुणे खडकीमध्ये. तर मित्रांनो, कमीत कमी दर श एक हजार, तर सर्वसाधारण बाराशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर इथे पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, आवक बावीस हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची, तर आवक चांगल्या वाढलेली बघायला मिळत असून कमीत कमी दर आठशे, सर्वसाधारण सोळाशे, तर जास्तीत जास्त चोवीसशे. तर पुणे गुलटेकडीत चांगला भाव मिळाला आहे. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.